राक्षे, तर मी यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे की जालिंदर वाकचौरे यांनी राजयोगला जी मुलाखत दिली त्या मुलाखतीचं त्यांच्या विचाराचं आणि मताचं खंडन करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. तर त्या मुलाखतीमध्ये जालिंदर वाकचौरे यांनी महायुतीचे उमेदवार किरण लहामटे राहतील आणि आम्ही त्यांच्याबरोबर काम करू असं मत त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते भारतीय जनता पार्टीचं मत नाही आहे. जालिंदर वाकचौरे म्हणजे काही भारतीय जनता पार्टी होऊ शकत नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून जे या ठिकाणचं युनिट आहे, या ठिकाणची जी शाखा आहे, त्या सगळ्यांचं मत विचारात धरून त्यांनी विधान करायला पाहिजे होतं. परंतु गेली वर्षभर ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाकडे 1.5 वर्षापासून फिरकलेले नाही. भारतीय जनता पार्टीच्या अकोला तालुक्याच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये ते सहभागी झालेले नाही. एवढा या ठिकाणी दूध संघाची जी निवडणूक झाली त्या दूध संघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हणजे या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला नाही, या ठिकाणी त्यांनी फिरकून पाहिलेलं नाही. उलटपक्षी उमेदवार कसे पडतील अशा प्रकारचा अपप्रचार जालिंदर वाकचौरे यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांनी फार मोठा पक्षाचा विचार कधी केला असं मला कधी वाटलं नाही. आम्ही सगळे जुनेच कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी धनंजय संत आहेत, सचिन जोशी आहेत आणि उद्याही काही लोक या ठिकाणी मुलाखती देणार आहेत. आणि दुसरं मत त्यांनी असं मानलेलं आहे की आम्ही लहामट्यांचा प्रचार करू. तर या ठिकाणी मी त्यांच्या या विचाराचं खंडन करतो की आम्ही लहामट्यांचा प्रचार कदापि करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला नरेंद्र मोदींच्यासाठी एक ताकद म्हणून, एक शक्ती म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून एक उमेदवार आम्हाला पाठवायचा होता आणि म्हणून ही जी जागा आहे ही शिंदे गटाला आदरणीय मान्य सदाशिव लोखंडे यांना गेली होती. सदाशिव लोखंडे ह्या ठिकाणी उमेदवार होते. तर आम्ही सगळ्यांनी प्राणपणाला लावून जिद्दीनं या ठिकाणी वैभव पिचड यांनी झोकून देऊन प्रचार केला. परंतु लहामटे आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आनाबाका खाल्या काय निधी घ्यायचा तो लोखंड्यांच्याकडे निधी घेतला, परंतु प्रचारामध्ये आले नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या फौजेनं लोखंड्यांचा प्रचार केला नाही. त्यामुळे या ठिकाणी या akole विधानसभा मतदारसंघामध्ये लोखंडे कमी पडले आणि त्यांचा पराभव झाला. त्या पराभवाला कारण फक्त आणि फक्त लहामट्याच आहे आणि म्हणून लहामट्यांचा या निमित्तानं, या विधानसभेच्या निमित्तानं आम्हाला खऱ्या अर्थानं त्याचा सूड उगवायचा आहे. ही संधी आम्हाला नेत्याने दिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही वैभव भाऊंसाठी तिकीट मागणार आहोत पक्षाकडं आणि जीवाचा राग करून आम्ही तिकीट मागणार आहोत. कारण आम्ही आतापर्यंत आम्ही आता संतांचं वय 60-65 झालेलं आहे, आम्ही आता म्हातारीवर चाललोय, आम्ही कवर कोणाच्या हमाल्या करायचं. त्यामुळे आता स्वतःच्या पक्षाचा स्वतःचा आमदार या तालुक्याचा व्हावा आणि असावा असा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे आणि त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत. या.
फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला प्रयत्नाची पराकाष्ठा करायची आहे. आणि जर यदा कदाचित जालिंदर वाकचौरे म्हटले त्या पद्धतीनं हे तिकीट महायुतीचं लहामट्यांना नाही, तर आम्ही भविष्यामध्ये जर लहामट्यांना महायुतीला तिकीट दिलं तर लहामट्यांना नाकारून ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा बंडखोर उमेदवार म्हणून वैभव पिचडांना उभं राहायला भाग पाडू आणि त्यांचा प्रचार करून या तिरंगी चौरंगी लढतीमध्ये त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार आमदार म्हणून आम्ही त्यांना निवडून आणू आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, त्यासाठी आम्ही कष्ट करू, पण लहामट्यांसाठी आम्ही कष्ट करणार नाही, त्यासाठी आम्ही आमची ताकद वाया घालणार नाही. कारण लहामट्यांनी या ठिकाणी मोदी साहेबांचा उमेदवार पाडलेला आहे आणि म्हणून त्याची आम्हाला म्हणजे परतफेड आम्हाला या निमित्तानं करायची आहे.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.